श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, अध्यात्माच्या दृष्टीने माणसे ज्ञानी तरी असतात किंवा अज्ञानी असतात. ज्ञानी माणसाच्या जीवनात आत्मबुद्धीचा विवेक असतो. अज्ञानी माणसाच्या जीवनात देहबुद्धीचा अविवेक असतो. अशा अविवेकी म्हणजेच मूर्ख माणसांचे शब्दचित्र श्री समर्थांनी काढले आहे. मूर्ख माणूस अहंकारी असतो. सदैव दुसऱ्याचे दोष पाहण्याची सवय त्याला लागते. तो अनेक व्यसनांच्या आहारी जातो. चांगल्या गोष्टीची शिकवण त्याला आवडत नाही. रोगी असून तो औषध घेत नाही. पथ्य सांभाळीत नाही. तो सदा दुर्मुखलेला असतो. लहान सहान गोष्टीत सुद्धा तो भारीच कृपणपणा करतो. तो स्वभावाने तापट, भित्रा व कपटी असून त्याच्या खाण्यापिण्याला धरबंध नसतो. तो सज्जनाला अडचणीत टाकतो. स्वतः तो परोपकार करीत नाही आणि त्याच्यावर उपकार करणाऱ्यांची फेड उलट करतो. त्याच्यापाशी ग्रंथ असतात, पण तो स्वतः ते वाचित नाही, दुसऱ्याला वाचायला देत नाही, त्यांची निगा राखीत नाही. त्याच्या तोंडाळपणाला ताळतंत्र नसतो. समाजामध्ये त्याचे कोणाशीही जुळत नाही. सर्वांशी विरोध करून तो विनाकारण अप्रियता निर्माण करतो. तो सर्वस्वी कामवासनेच्या अधीन असतो. स्वस्त्रीच्या ताब्यात जाऊन तो आईबापांची अवहेलना करतो. घरी सुरेख पत्नी असून तो परस्त्रीच्या नादी लागतो. नीतिन्यायाची चाड न बाळगता तो पुष्कळ द्रव्य मिळवतो. घरामध्ये प्रेमाने वागणे त्याला माहीत नसते. घरी तो हुकुमशहा बनतो. घरच्या माणसांना धारेवर धरतो. त्यांच्याशी एक सुखाचा शब्द तो बोलत नाही, पण बाहेर मात्र लाचारीने वागतो. अभिमान बाळगण्यासारखे अंगी काही नसूनसुद्धा तो फार आढ्यतेने वावरतो. त्यापायी श्रेष्ठांचा तो अपमान करतो. श्री समर्थ विवेकावर व प्रयत्नावर अतिशय भर देतात. आळशी माणूस त्यांना मुळीच खपत नाही. आळशीपणाने जगण्यात मूर्खालाच संतोष वाटतो. आळसाने माणूस प्रपंचात आणि परमार्थात निकामी होतो. विवेकी माणसाच्या जीवनात सुसंस्कृतपणा शोभणारी एक सुखावह मर्यादा असते. मूर्ख माणूस बोलण्या चालण्यात, खाण्यापिण्यात, हास्यविनोदात, मान अपमानात ती मर्यादा सांभाळीत नाही. दुसऱ्याच्या दुःखाने तो सुखावतो व सुखाने दुखावतो. तो सहजच विश्वासघात करतो व नीच कर्म करण्यास सोबती जमवतो. त्याला कृतज्ञतेची जाणीव नसते. आईबाप, गुरु, मालक, मित्र यांच्याशी तो कृतघ्न बनतो. ईश्वराला विन्मुख होऊन त्याला विसरणारा तो खरा मूर्ख होय. ईश्वराच्या ऐवजी त्याला माणसाचा अधिक आधार वाटतो. संसारात भोगाव्या लागणार्या दुःखावरून तो ईश्वराला शिव्या देतो.
क्षणाक्षणाला त्याचे मन बदलते. तो रात्रंदिवस काळजी करतो. जीवनाचे सार्थक न करता तो आपले आयुष्य फुकट घालवतो. त्याला संपत्तीचा माज चढतो. तिच्या जोरावर तो देवावर व सज्जनांवर सत्ता चालवतो. अशी ही मूर्ख लक्षणे सोडण्यासाठी सांगितली आहेत. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात, दशक 2, समास 1, मूर्ख लक्षण. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम.